ॲडव्होकेट शुभांगी हरीश जाधव देशमुख लिखित फौजदारी क्षेत्रातील चाळीस वर्षातील न्यायालयीन सुनावणी विद्वत अनुभवांचा खजिना असलेलं पुस्तक खलिस्तानी टाडा ट्रायल्स पुस्तकाचं दिमाखदार प्रकाशन सोहळा. या सोहळ्यात प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट नितीनजी बाबूराव ठाकरे, सरचिटणीस मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक, अध्यक्ष बार असोसिएशन नाशिक, डॉक्टर उमेशचंद्र मोरे, अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश नाशिक, डॉक्टर सुभाष देशमुख, विश्वस्त नवजीवन एज्युकेशन सोसायटी नाशिक यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होणार आहे. हा सोहळा सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी पाच वाजता कुसुमाग्रज प्रतिष्ठान, विद्या विकास सर्कल, गंगापूर रोड, नाशिक इथे संपन्न होणार आहे. आपणा सर्वांना या कार्यक्रमास उपस्थित राहण्याकरता आग्रहाचं आमंत्रण.